कोल्हापुरात वन विभागाच्या भरती प्रक्रियेत गोंधळ. कागदपत्र तपासणी संदर्भात तारखांचा घोळ झाल्यानं परीक्षार्थी भरतीपासून वंचित राहणार. एक दिवस वाढवून देण्याची उमेदवारांची वन विभागाकडे मागणी.
मी ऋतुजा मनोहर झुंजार, मी पुण्यावरून आलेली आहे. माझी वनरक्षकची तारीख ही 12 दिली होती, 12/2/2024. 12/2/2024ला आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये सकाळी 9 वाजता तिथं हजर राहिल्यानंतर आमचं पहिलं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालं. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं की EWS पात्रता ही 2023 आणि 24ची पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही परत रिटर्न तुमच्या जिल्ह्यामध्ये जावा, तहसील कार्यालयामध्ये ते एक दिवसात काढा आणि 14 तारखेला डायरेक्टली तुम्ही कोल्हापूरमध्ये व्हेरिफिकेशनसाठी रिटर्न या. आम्ही तेवढ्या धावपळीमधनं तेवढ्या निम्म्या रात्री तिथपर्यंत जाऊन ते सगळं काम करून आज आम्ही इथं उभा राहिलो. सकाळी 9 वाजल्यापासून आम्ही इथे आलोय. आज इथले एक आणि एक मुलगी नाशिक, जालना, अमरावती ह्या ह्या ठिकाणावरनं प्रत्येक मुलगा मुलगी इथं आल्यात. कुणाच्या पालक सुद्धा सोबत नसताना मुली इथं रात्री रात्री 3-3 वाजेपर्यंत येऊन थांबल्यात. आल्यापासून ह्यांचे प्रत्येक गोष्ट कॉम्प्रोमाइज केली आम्ही. तुम्ही हे करा, अर्ज भरा, तुम्ही लाईनीत बसा, तुम्ही इथे थांबा, तुम्ही ते करा, सगळ्या गोष्टी इथं केल्यात. आणि इथं बाहेर येऊन हे आता सांगतात की तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत, परवापर्यंत ईमेल येईल. आम्ही यांना एकच रिक्वेस्ट करतोय की त्यांनी आता आमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून आम्हाला रिटर्न नंतर पाठवलं तरी चालेल, पण आता आम्ही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन केल्याशिवाय कुठलाही मुलगा आणि मुलगी इथून जाणार नाही.
आम्ही 12 तारखेला सांगलीमध्ये गेलो होतो. त्यानंतर त्यांनी काय केलं, कागदपत्र डॉक्युमेंट संपूर्ण तपासणी केली.
मग कोल्हापूरला यायला सांगितलं काय?
हा, परत त्यांनी कागदपत्र डॉक्युमेंट चेक केले, वजन, उंची विंची संपूर्ण सगळे चेक केलं आणि सांगितले की तुम्ही 14 तारखेला कोल्हापूरला राखीव दिवस ठेवलेला आहे आणि त्या दिवशी तुम्ही कोल्हापूरमध्ये सकाळी 9 वाजता हजर राहा आणि तुमचे तर सगळे डॉक्युमेंट सगळे तपासणी करून तुमचे हे होईल सगळे म्हणून.
हं. हां हां.
आणि इथं आल्यानंतर यांनी असं हे लावले, आता हे नाही, तुमची तारीख संपली, तुम्ही का आला नाही, ते झालं ते झालं, लेखी लिहून देऊन देखील मग ते त्यातल्या अधिकाऱ्यांनी त्याचं नाव काय आहे सांगा. आता आम्ही काय त्यांचं नाव विचारू, तुमचं नाव काय आहे साहेब सांगा म्हणून.
नाही, आम्हाला पण सांगितलं की माझ्या पण हे दिले की पाठीमागं हे नंबर आहे आणि तुम्ही तिकडे जावा म्हणून 14 तारखेला.
हां.
14 तारखेला मला पण सांगितलं होतं.
ठीक आहे.
हो.
नमस्कार, मी शिवम कुंभार. मी कोल्हापूरमध्ये वनरक्षक भरतीसाठी आलो होतो. माझी तारीख होती 3, डॉक्युमेंटची रिपोर्टिंगची तारीख होती 3. मग माझं कास्ट सर्टिफिकेट घरी घरी असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तू 14 तारखेला येऊन भेट. तर इथं 14 तारखेला आलो, तर इथं आमची एक कोणी आमची दखल पण घेईना ती आणि म्हटलं आत पण घेणार आणि आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण करून घेणार.
हं.
फी 1000 रुपये भरून सुद्धा हाल किंमत.
परत हां, फी 1100 रुपये भरून सुद्धा आमचं हे आला म्हणल्यावर आता कसं करायचं सांगा तुम्ही.
हं. तुमचं काय मुद्दा सांगा.
बोला बोला तुम्ही बोला.
मी प्रकाश कांबळे, मलकापूर कोल्हापूरचा. मला अगोदर जुन्या पोर्टलप्रमाणे 9 तारीख दिली होती आणि त्याच्यामध्ये माझा 9 तारखेचा सांगलीचा रिपोर्ट होता.
हं.
परंतु सांगलीला मी करेक्ट 8:30 वाजता वन विभाग याच्या आपल्या कार्यालयासमोर गेलो. पण त्याच्यानंतर त्यांनी मला काय केलं की आतमध्ये घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं तर डॉक्युमेंट चेकिंग जे आहे ते ह्याच्यामध्ये साताऱ्यामध्ये आहे. तर मी म्हटलं माझं साताऱ्यामध्ये कसं काय, मला तर सांगलीची इकडली दिली आहे, डेट दिलेली आहे. तर ते म्हटले की जे नवीन पोर्टल आलेलं आहे त्याच्यामध्ये तुमचा सिनियरिटी वाईज नंबर आलेला आहे आणि तो तुमचा 2 तारखेला होता. मग त्याच्यामुळं माझं ते जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहे ते पूर्णपणे मिसिंग झालं. आणि मग तिथून त्यांना मला कोणत्याही प्रकारची पोचपावती वगैरे काही दिली नाही. तर तिथं माझ्या त्यानंतर सर्च केले. सर्च केल्यानंतर नंबर माझा त्यांनी मला सांगितला की हा हा तुमचा आता नंबर आहे आणि तुमचा जो आहे तो प्रॉपर तुमचं म्हणजे डॉक्युमेंट जे आहे ते चेकिंग झालेलं नाही. तर तुम्ही आता काय करा, 14 तारखेला कोल्हापूरमध्ये रिपोर्ट करा की तुम्ही 14 तारखेलाच या. पण आज 14 तारखेला इथं आल्यानंतर आमची कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स अजूनपर्यंत काही चेक झालेले नाही. सकाळपासून आम्ही 8:30 वाजल्यापासून इथं थांबलो आहे.
डॉक्युमेंट साताऱ्याला होतं, तर तिथं त्यांनी तिथं गेलो आम्ही.
हं.
तर तिथं गेल्यावर त्यांनी ते जे आहे ना, जे नॉन क्रिमिनल आहे ना, ते डॉक्युमेंट नव्हतं माझ्याकडं.
डॉक्युमेंट नव्हतं.
तर त्यांनी आम्हाला 14 तारखेला इथं कोल्हापूरला बोलावलं.
14 तारखेला बोलवलं.
तर आम्ही कोल्हापूरला डॉक्युमेंट घेऊन आलेलो आहे.
हं.
मग हे तिथं हे घेऊन नाही राहील आम्ही.
हां.
मी एक एक्स आर्मी मॅन आहे. मी पण आता मला एक ह्याच्या करण्यासाठी डॉक्युमेंट चेक करण्यासाठी आजची तारीख दिलेली होती. आज सकाळपासून आमच्या सुद्धा पोटामध्ये काही अन्नाचं हे नाही आणि हे सर्वांचं आमचं सोडा, ह्या संपूर्ण जेवढी ही लांबून लांबून मुलं आलेली आहेत तर त्यांचं जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन त्यांना पुढचं जे जी भरती प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये हे मिळावं, न्याय मिळावं.
बोलवावं ग्राउंडला. बोलवावं.
आणि बाकी ठाणे वगैरे इकडलं झालेलं आहे तर त्या दृष्टिकोनातून कोल्हापूरमधलं सुद्धा व्हावं.
हं, हं. हां, तुझं काय?
सर, मी इंगळे संदीपान.
हं.
काय झाले, 70% मुलांचा एकच प्रश्न आहे सर की आम्ही जेव्हा साताऱ्याला गेलो होतो तिथं आम्हाला बाद करायचं होतं, कारण त्यांनी काय सांगितले, तुम्हाला 14 तारीख एक दिलेली आहे आणि तिथं उपस्थित राहा.
हं. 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 हं.
मग ते कर्मचारी अधिकारी लोक आज का घेत नाहीत? माझं तिथं मूळ प्रमाणपत्र नव्हतं, मला तिथं बाद करायचे होते.
हं.
इथं आल्यानंतर आम्हाला एवढं, मी लातूरून आलोय, इथं आल्यानंतर एवढं आम्हाला का त्रास द्यायचा?
हं.
तिथं बाद केलं असतं तर आम्ही इथं आलो असतो का?
बरोबर.
आमची मागणी एकच आहे, त्यांनी म्हणत आहेत की निर्णयात.
थांबा, काय आलं बघूया. थांबा 2 मिनिट.
बरं, चालेल.
दाखला डोमासाईल राहिला होता. डोमाचा दाखला राहिला होता.
बाहेर आलोय आता.
घेताय का सगळ्यांना?
जरा साईडला व्हा.